कसा हो मित्रांनो, लय दिवस झाले आपली गोट्यात बैल बांधून ठेवली होती तिकडं. म्हणलं कधी बाहेरच काढायला, म्हणलं जाऊ द्या, म्हणलं आता नसतं दावणीवरनं बाहेर गोट्यातनं इकडं नवीन बाहेरच्या दावणीत बांधून टाकू म्हणलं बैल. बघा कसे निवांत जोमात निघाल ते बैल, कसे सर्जा राजा हनम्या सोन्या सगळी सगळी बैल निघाली ती मस्तपैकी. आता उन्हात बांधू इकडं, उन्हात मस्त बाहेरच्या दावणीला बांधून ठेवू थोडे वेळ, मग नंतर हिरवागार चारा आणि काय सुंदर दिसत ना. का बघितला का मागचा व्हिडिओ, तळ्यावर घेऊन गेलतो धुवायला, कशी एकदम दणका एकदम आपली बैल कशी बघा दावणीला सोडली, त्यांना माहिती आहे पळून जात नाही ते, काय नाही काय नाही, निवांत एकदम थांबते, त्यांना माहिती आहे. आणि गरीब बैल आहे ते, दणका मस्तपैकी बघा कशी शांत उभा राहील ते. अय सर्जा राजा आणि मी सोन्या इकडं निवांत धावले ते. हे सर्जा ओ अशी निवांत गरीबाला मस्त आपल्या आड जोड आहे ते. चला सर्जा राजा चल, पटपट बैल पुढं घेऊन नवीन दावणीला बांधू, तिकडं उन्हात ठेवू मस्तपैकी. नंतर चारा बिरा आणू मस्त, त्यांना खाऊ बिऊ घालू. नंतर आपली शेतातली कामं करून घेऊ. लय जरा शेतात तिकडं तळ्यावर घेऊन गेल्यामुळं काय लागा बैल काय धुतलीच नाही ती. आता परत एकदा नंतर लास्टच्या व्हिडिओला एकदा तळ्यावर घेऊन जाऊन सुंदर एकदा बैल देऊ. त्या दिवशी काय वरच्या वर धुतली, एवढी काय खास धुतली नाहीत, पण त्यांना पोहायला बी सोडू की तळ्यावर. मस्तपैकी घेऊन घेऊन जाऊ. चल सर्जा राजा हट. आपल्याकडे दोन सर्जा राजा नाहीत, अजून दोन सर्जा राजा आहेत. ती दोन पहिल्याचे आणि ही हानम्या सर्जा. चल हानम्या, अरे चल हानम्या, अरे हो ओ हानम्या पळाला, गुन्ह्या पळ, अरे हो हट, अरे हट. मस्तपैकी पटापट पटापट सगळं घेऊन जाऊ बैल तिकडं बांधून निवांत. नंतर चारा टाकला की हे बघा पटकन या बैलांना बांधून घेऊ. ही आपली गावठी पद्धतीची दावण, मस्त उघड्यावरची दावण आहे. मस्त पटकनी बांधू आणि जाऊ की लका चटा चटा बाहेर मस्तपैकी मस्त खुरपं घेऊन जाऊ, मस्त चारा बिरा कट करून आणू दणका. का बैल लय गरीब हालतच नाही ते, निवांत थांबते ते. त्यांना माहिती आहे बाबा आपला मालक लय डेंजर आहे, पळालं की फटकेच मग. <laughs> पटपट बांधू बैल आणि छानपैकी चारा बिरा आणू मस्तपैकी. आता एक नवीन बैलगाडी घ्यायचं म्हणतोय. बैलगाडी तर मस्त आहे, पण चाऱ्यासाठी खास लय लय दणका बैलगाडी आहे. ती बैलगाडी नक्की पाहती ही पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. पण कशी एकदम दणका बैलगाडी, हिरवा गार चारा आणायचा आपण त्या बैलगाडीत भरून. ती बी आपली बैलगाडी नवीनच, एकदम क्लिअर कट, <laughs> एकदम दणका बैलगाडी पळवत पळवत आणायची आपली सगळी बैल दावणीला बांधून घेऊन. म्हणजे कसं नंतर निवांत बैलांनाही चारा टाकायचा ना, आपण बी लागा जेवण करून घ्यायची निवांत, असं बाहेरचं बैल सोडून. चला राहिलेली चार जोडं बांधून घेऊ तिकडं, बघा कशी दमानी यायला ते. चला लवकर.
चल ये लवकर इकडे. अरे ओ ओ ओ अरे ओ आ पटापटा बांधू बैल. आणि म्हणजे कसं आहे, नंतर निवांत राहता येतो. ते यांना मस्त आज दिवसभर इकडंच बैल बांधायचे, गोट्यातलं सगळे साफसफाई बिफसफाई करून घेऊ, म्हणजे कसं ही निवांत राहते ते. आज आता 2-4 दिवस सुट्टीवरच बैल, आता आराम बैलांना. अरे की सगळे शेतातली कामं झाली तिथं, आता फक्त शेतात जाऊन फेरफटका मारून आलं की म्हणजे कसं झालं. का इकडे एक नवीन बैलगाडी दिसते का? तीच ती बैलगाडी आहे, जबरदस्त बैलगाडी. आपण आणू मस्त त्यात चारा बिरा भरून. ती बैलगाडी आपल्याला लय भारी बैलगाडी आहे. त्याच्यात भरपूर चारा बसतोय, काय टेन्शनच नाही. एक नंबर चारा बसते, भरायचा आणि पळवत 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 आणायची, कशी खुळखुळ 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 खुळ पळवत आणायची मस्तपैकी. ए आपली गरीब बैल आहे ती निवांत थांबते. सर राजा एक नंबर. आणि बाकीचे कसे शांत उभा राहील आहे का, भांडणं बी करत नाही ते, मारामाऱ्या बी करत नाही ते, निवांत आहे ती बैल. अरे मग चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चारा आणायचा का नाही बैलांना? चला मग भेटू.